बरं, आपल्या गावाचे मुस्लिम समाजाचे मत आहे ते ते कोणाला पडणार?
टोटल टोटल ऐंशी टक्के मुस्लिम समाज नागरे साहेबाकडे झुकलेला आहे आज.
निवडून येणार.
खात्री.
जरी नाही आले तरी माझं मत बीजेपीलाच असणार आहे.
पाहिलं असेल, परवाच दिवशी आमचे नेते संजय भाऊ साडेगावकर यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळं वालूर व वालूर सर्कलमध्ये वंचित बहुजन आघाडीचीच म्हणजेच सुरेश भैया नागरे यांचीच हवा आहे सध्या.
वालूर गावामध्ये सध्या विजयराव भांबळे साहेबांचीच हवा आहे आणि हवा अशी कायमस्वरूपी राहणार.
काय?
इथं वालूरमध्ये तर हवा आहे बघा फक्त नागरे साहेबाची.
विजय मानिकराव भांबळे की है और विजय मानिकराव भांबळे की पाँच साल पहले जो है तो वो आमदार थे, उस उस कार्यकाल में उन्होंने बहुत सारे काम किए, जैसे कि
असं आहे, जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये हवा म्हणजे आमच्या वालूरचे हत्तक साळेगावकर साहेब जिकडे आहेत ति- तिकडची सरपंच साळेगावकर साहेब जिकडे आहेत तिकडचीच हवा राहते. आणि आजच्या दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे अकरा तारखेला साळेगाव साहेब साहेबासोबत आम्ही सर्व दोन तीनशे कार्यकर्त्यांनी वंचित आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे.
जिंतूर सेलू विधानसभेतील सर्वात मोठा गाव असलेला वालूर गाव, या वालूर गावात आपण आज अ, मतदारांचा काय कौल आहे, मतदारांचा कौल कोणाकडे आहे हे पाहण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत बोलणार आहे सरपंच, गावचे सरपंच संजय भाऊ साडेगावकर यांचे कट्टर विश्वासू समर्थक लालखां पठाण. अ, खान साहेब, आपण काय म्हणताल अ, निवडणुकीबद्दल अ, आणि तुमच्या गावाच्या मतदान कोणाकडे असेल?
आता असं होतं, अगोदर भांबळे साहेबाची हवा होती. त्यानंतर आमचे साडेगावकर जिल्हा अध्यक्ष याने राजीनामा देऊन अ, वंचितमध्ये प्रवेश केला. आता वालूरमध्ये समदे समदे नागरे साहेबाला मतदान करणार आहे. समदे सांबरे मतदान नागरे साहेबाला समर्थन करणार आहेत.
बरं, आपल्या गावाचे मुस्लिम समाजाचे मत आहे ते ते कोणाला पडणार?
टोटल टोटल ऐंशी टक्के मुस्लिम समाज नागरे साहेबाकडे झुकलेला आहे आज. हो, आणि जे बी राहिलेले ते बी हळूहळू यात चालले आणि इथलेच नाही, मत मतदारसंघातले मुस्लिम समाज बी याच्या मागं पाठोपाठी.
बरं, आपल्याला विश्वास आहे का आपण ज्यांना ज्या उमेदवाराला मतदान करतो ते उमेदवार निवडून येईन?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के नागरे चान्सेस चान्सेस आहे निघायचे. हो.
अ, साडेगावकर भैया, ह्या निवडणुका तुम्ही कशा प्रकारे पाहतात आणि तुमच्या गावात कोणाची हवा आहे आणि ह्या निवडणुकीत कोण निवडून येणार?
आता सेलू जिंतूर होत असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आता पाहिलं असेल, परवाच दिवशी आमचे नेते संजय भाऊ साडेगावकर यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळं वालूर व वालूर सर्कलमध्ये वंचित बहुजन आघाडीचीच म्हणजेच सुरेश भैया नागरे यांचीच हवा आहे सध्या.
सुरेश भैया निवडून येतील आपल्याला विश्वास आहात?
सुरेश भैया शंभर टक्के या विधानसभेमध्ये निवडून येणार, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही या ठिकाणी.
बरं, आपल्या गावातील सर्व समाजाचा त्यांना पाठिंबा म- मतदान असेल, मत असेल.
वालूरमधील सर्व समाज ब- बांधव एकजुटीने सुरेश भैयाच्या कामासाठी या ठिकाणी लागलेले आहेत आणि वालूरमधून ह्यावेळेस सुरेश भैयाला ऐतिहासिक लीड असेल, अशी लीड असेल की जी सेलू तालुक्यातील वीस पंचवीस आजूबाजूच्या गावाला सुद्धा कटणार नाही, एवढी लीड आम्ही वालूरमधून सुरेश भैयांना देणार आहोत.
हा, आपल्या गावात कोणाची हवा आहे आणि कोणी निवडून येणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी. माझं मत मेघना दिदीला असणार आहे, कारण वारकरी संप्रदायासाठी या ठिकाणी मेघना दिदी यांनी प्रचंड असे कामं केलेले आहेत. सध्या सध्याच्या ह्या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी संत संमेलन मेघना दिदी यांनी दोन कार्यक्रम या ठिकाणी संत संमेलनाचे घेतलेले आहे आणि वारकरी संप्रदायाला या ठिकाणी सर्वात जास्त वर्चस्व देऊन मेघना दिदीनं आमच्या मंदिरासाठी या ठिकाणी टाळ पकवाद हिना या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. मंदिरासाठी ज्या ठिकाणी फॅन नाही त्या ठिकाणी फॅन दिले आहेत. ज्या ठिकाणी इन्व्हर्टर नाही, ज्या ठिकाणी भजन होत नाही लाईट गेल्यानंतर त्या ठिकाणी इन्व्हर्टर दिलेला आहे. आणि आमच्या गल्लीमध्ये या ठिकाणी पाण्याच्या टाकी गल्लीमध्ये असताना तिथं हनुमान मित्र मंडळ त्या ठिकाणी तिथं पंधरा लाखाचा त्या ठिकाणी दिदीनं आम्हाला निधी दिलेला आहे सभामंडपासाठी.
बरं, तुमच्या आपल्या अ, जिंतूर विधानसभेत अ, मा माजी आमदार भांबळे बी आहेत आणि न- नवीन युवक आलेले सुरेशभाई नागरे यांना आपण मतदान करणार नाही?
माझं मतदान फक्त बी जे पीला असणार आहे. एकच पर्व बी जे पी सर्व म्हणण्यापेक्षा एकच सर्व एकच पर्व आणि बी जे पी सर्व.
मला अ, विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी सध्या आपल्या गावात विकास केलेले, त्यापैकी कोणता आपला विकास आपण सांगतील काय केले?
आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हनुमान मित्र मंडळामध्ये त्या ठिकाणी पंधरा लाखाचा दिदीनं निधी दिलेला आहे.
काय रोड वगैरे, लाईट?
खूप कामं केलेत आणि खूप कामं होणार आहेत. यावेळेस विधानसभामध्ये मेघना दिदी बोर्डीकर साकोरे आल्यानंतर या ठिकाणी प्रचंड कामं होणार आहेत.
निवडून तेच येणार आहे, आपल्याला खात्री आहे, विश्वास
तेच निवडून येणार आहेत. जरी नाही आले तरी माझं मत बी जे पीलाच असणार आहे. राम.
करणार तुम्ही?
आता ज्याला उद्या येईन त्याला करू. तुम्हाला आजच काय सांगा आम्ही मताचं वय आवड निवड आम्ही काहीच करणार नाही.
बरं, तुमच्या ब- बरं कोण निवडून येणार या निवडणुकीत? कोण निवडून निवडून येणार आमदार?
आता कोणी येईन ते आपल्याला काय माहीत आहे.
चा अहवाल. अं, काय सांगतील पाचगे साहेब, आपण या निवडणुकीत कोण निवडून येणार? तुमच्या गावात कोणाची चर्चा आहे?
नागरे साहेबाचे
बरं, तुम्हाला विश्वास आहे का नागरे साहेब निवडून येतील?
येते म्हणून भरवसा आहे बाबा.
ते आपल्याला जिंतूर विधानसभेत अ, या निवडणुकीत कोणी निवडून येणार आणि सध्या तुमच्या गावात वालूर गावात कोणाची हवा आहेत?
आमच्या वालूर गावात पहिल्यानं तुतारीची हवा होती. आता दोन दिवसानं आमचे सरपंच साडेगावकर साहेब तिकडे गेलेले गॅस सिलेंडरकडं, नागरे साहेबाकडं. तर आता हवामान जरा बदल्यासारखं लई फरक पडला आता.
तुम्हाला विश्वास आहे का तुम्ही ज्यांना मतदान करता ते निवडून येणार नागरे साहेब?
निवडून येणार म्हणजे आम्हाला तर आमच्यापुरतं आहेच. आप लोकांची समस्या लोकांना माहीत आता काय आहे.
तुमच्या वा- वालूर गावात कोणाची हवा आहेत सध्या?
सध्या सिलेंडर. हो.
शेख असद, काय म्हणणार आपण निवडणुकी संदर्भात, अ, जिंतूर विधानसभा संदर्भात अ, आपल्या वालूर गावात कोणाची हवा आहेत आणि कोण निवडून येणार?
असं आहे, जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये हवा म्हणजे आमच्या वालूरचे हत्तक साळेगावकर साहेब जिकडे आहेत ति- तिकडची सरपंच साळेगावकर साहेब जिकडे आहेत तिकडचीच हवा राहते. आणि आजच्या दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे अकरा तारखेला साळेगाव साहेब साहेबासोबत आम्ही सर्व दोन तीनशे कार्यकर्त्यांनी वंचित आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि साळेगावकर साहेब वंचितमध्ये प्रवेश केल्यानंतर वालूरची सर्वत्र हवा वंचितची आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे साळेगाव साहेबांची निष्ठा आ- आ- आणि त्याविषयी बोलायचं तर वीस ते तीस वर्षापासून एकमुखी सत्ता साळेगावकर साहेबांची ग्रामपंचायतमध्ये जिल्हा परिषद सदस्य चार वेळा निवडून आलेले आणि त्यांच्या कार्यकाळात तीन मुस्लिम उपसरपंच अ, शे हाजी अब्दुल गनी साहेब, अ, पठाण लाल खान साहेब, शेख समर, शेख जफर आणि एक सरपंच हाजी मोहम्मद हनीफ शेठ कुरेशी यांना त्यांनी संधी देऊन मुस्लिम समाजासोबत त्यांचे एवढे चांगले संबंध आहेत की नेहमी त्यांच्या पॅनलमध्ये पाच ते सात सदस्य राहतात. म्हणून ज्या दिवशी प्रवेश केला अकरा तारखेला त्या दिवशी पंचवीस टक्के मुस्लिम समाज हा त्या दिवशीच वंचितकडे गेलेला आहे आणि उर्वरित निवडणुकीपर्यंत पंच्याहत्तर टक्के मुस्लिम समाजाचं मतदान वंचितकडे जाणार आहे, केवळ आणि केवळ साळेगावकर साहेबामुळं.
बरं, अ, तुमच्या जिंतूर विधानसभेत याच्या अगोदर अ, भांबळे साहेब आणि त्यांच्या बोर्डीकर साहेब दोघे निवडून आले होते. हा, तुम्ही हा हा चेहरा का निवडला? सुरेश भाईलाच का निवडता आपण? या या दोघांना मतदान करणार नाही का आपण, भांबळे किंवा बोर्डीकरांना?
गेल्या निवडणुकीत नाही, तीस ते पस्तीस वर्षापासून फक्त एक वेळ पुंडलिकरावजी नागरे साहेब वगळता बाकीचे तीस चाळीस वर्षापासून ह्या दोघांमध्येच घासाघाशी चालू आहे. त्याच्यामुळे जनतेची इच्छा आहे की कोणीतरी नवा चेहरा यावा आणि विकासाची जे आहे तर गंगा मतदारसंघात व्हावी. आणि आता आमच्यासारखे साळेगावकर साहेबासारखे तडफदार का कार्यकर्ते असतानासुद्धा वालूरला विकासाचा निधी येथे काही पोहोचलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी निर्णय घेऊन आणि खास म्हणजे विशेष आम्ही मुस्लिम समाजाविषयी बोलतो, ज्याचं सव्वीसशे सत्तावीसशे सव्वीसशे ते सव्वा सत्तावीसशे मतदान वालूरमध्ये आहे. प्रवेश केला त्या दिवशी पंचवीस टक्के आणि त्यापासून प्रयत्न करायला शेवटपर्यंत पंच्याहत्तर टक्के मुस्लिम मतदान जे ते वंचित आघाडीला म्हणजे नागरे साहेबाला केवळ आणि केवळ साळेगावकर साहेबामुळे जाणार आहे.
हा, मामा, काय आहे तुमचा जिंतूर विधानसभेतील निवडणूक संदर्भात तुमचा मत काय आणि तुम्ही तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
आम्ही मतदान म्हणजे आमचं कामच कोणतं कोण्या पक्षाने नाही केलं तर कोणाला मत करायचं?
हा, याच्या अगोदर अ, जिंतूर विधानसभेत बोर्डीकर, भांबळे साहेब त्यांनी काच केले नाही का विकास?
मी लहान्या लोण्या लहान्याचा मोठा झालो मी, एका बी पक्षाचा कानकोणा नाही.
नाही, कानकोडे तुम्ही मतदान कोणाला करणार?
मतदान माझं काय सांगू, मतदान मग काहीच काम नाही केलं तर मी मतदान कोणाला करायचं?
हा,
मग मतदान तुम्ही कोणत्या पक्षात करणार नाही?
नाही, जवळ आल्यावर मग सांगन त्याला कोणाला करायचं तर मग.
म्हणून हां, शेळके साहेब काय सांगतील आपण जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात आपण कोणाला मतदान करणार आहे?
जिंतूर जिंतूर विधानसभा दिदीनं काम केलंय, पण भांबळ्या निवडून येणार.
हां, अच्छा,
नागऱ्या तिसऱ्या नंबरवर दुसऱ्या येणार, दिदी तिसऱ्या नंबरवर जाणार, हे मला माहिती.
निवडून कोण येणार?
भांबळ्या
आपला भाणे समाज एक दोन विकास कामे सांगतील आपण काय काय काम केले?
कोणाचे काम एका सांगा काय तर कोणी
नाही तर काय काय केलं त्यांनी, काय सांगा ना भांबळे साहेबांनी?
भांबळे साहेबांना
भांबळे साहेबानं पंचवीस वर्षात बोर्डीकर साहेबानं कामं केले नाही, पाच वर्षात त्यानं केले. दिदीनं जास्त चांगले कामं केले, पण त्यानं पहिले कामं केले म्हणून लोकांना राग आहे.
त्यानं मुरुम टाकला, आऊर आऊर रस्ता केला, हे केला भांब भांबळे.
कोणी केलं? अच्छा, ठीक आहे, ठीक आपल्या गावात.
हां, आऊन आउट साईडला सगळे रस्ते केले खेड्याचे.
अच्छा, तर आपण कोणा मतदान करणार आहे?
हो. भांबळे.
आपल्याला विश्वास आहे का ते निवडून येतील म्हणून?
येऊ नाही येऊ.
पण आपल्या जिंतूर विधानसभेत माजी आमदार बोर्डीकर, विद्यमान आमदार बोर्डीकर आणि भैया बी उभे आलेले, आपण भांबळे साहेबांना मतदान करणार का?
भांबळे.
विधानसभा निवडणूक, जिंतूर विधानसभा निवडणुकीत आपण कोणा मतदान करणार?
मतदान तर पहा, आम्ही सर्वजण बहुजन समाज जागृत झालेला आहे. तर या अनुषंगानं आम्ही असं सर्वांना असं ठरवलं आहे, ओ बी सी आणि सगळं बॅकग्राऊंड जे आहे ते, तर सर्वांनी असं ठरवलं की नवीन चेहरा असावा. ओ बी सीचा कॅन्डिडेट योगायोग भेटलेला आहे ओ वंचित बहुजन आघाडीला आणि त्यांचं कार्यसुद्धा अतिशय छान आहे आणि त्यांना विकासाची सा आवड आहे. प प्रत्येकाच्या गावाची, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये जाण्याची त्यांची आवड आहे. तर आहे सर्वजण बहुजन सर्वजणांना वाटतं की बाबा आमचा नेता असावा की खंबीर असावा. कोणत्या टायमामध्ये मागच्या वेळेस पूर आला होता पाण्या आमच्या पोळ्याच्या टायमाला, त्यावेळेस कोणतेही आमच्या आजी माजी आमदार कोणी धावून नाही आलं, तर आमचे नागरे साहेब धावून आलेत आणि प्रत्येकाला मदत दिलेली आहे.
बरं, तुमच्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार बोर्डीकर आणि माजी आमदार भांबळे हे हे सुद्धा दोन उभा राहिलेले, तुम्ही दोघांना मतदान करणार नाही?
नाही नाही नाही, त्यांना कसं करावं सर? त्यांचा हां बोर्डीकर साहेबांनी थोडाफार विकास केलेला आहे. काय सांगता येतं, कसं मेघनाताईंना विकास केला आहे, परंतु काही काही गोष्टींना शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी विकास केलेला आहे, परंतु भांबळे साहेबांनी तेवढे काही विकास केलेला नाही.
बरं, आपण ज्यांना मतदान करणार आहेत सुरेशभाई नागरे यांना, आपल्याला विश्वास आहे का ते निवडून येतील?
निवडून येणार, शंभर टक्के येणार निवडून.
मगर साहेब काय सांगतील जिंतूर विधानसभा निवडणूक संदर्भात?
विजय भांबळे.
विजय भांबळे, आपण ज्या विजय भांबळे साहेबांना मतदान करतो ते निवडून येतील आपल्याला विश्वास आहे?
एकशे एक टक्का.
बरं, आपल्या विधानसभेत विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर सुद्धा आहेत उभे निवडणुकीत, त्यांना आपण मतदान करणार नाही?
नाही करणार.
का करणार नाही?
काय कशामुळे? कामच नाहीत कोणते.
अच्छा, भांबळे साहेबांनी केलेले काय काम, विकास कामे आपल्या गावात हां, समजा आपण विजय भांबळे साहेबांना मतदान करणार, हां, निवडून येऊ का ना येऊ, तुम्हाला आहे का तुम्हाला गॅरंटी ते निवडून येतात म्हणून?
केले ना, रोड दिले, काही केलं त्यानं. हो हो, पक्की पक्की गॅरंटी आपल्याला.
सलीम मोहम्मद कुरेशी यांच्यासोबत आहे. काय सलीम आपले मत, आपण जिंतूर विधानसभा निवडणुकीत कोणा मतदान करणार?
आम्ही तर महायुती आघाडीचे माणसं आहे. आम्ही भांबळे साहेबाला मतदान करू.
आता करावंच लागणार आहे, दुसरा काय उपयोग नाही.
बरं, आपण भांबळे साहेबांना मतदान करायला आपल्याला विश्वास आहे का भांबळे साहेब निवडून येतील?
भांबळे साहेब येतील का नाही येतील याची गॅरंटी नाही, पण आम्ही मतदान त्यांना करणार आहे. आता आमची कशी परिस्थिती अशी आलेली मुसलमानाची, आम्हाला त्यांनाच सपोर्ट करावं लागेल.
पण तुम्ही भांबळे साहेबांना मतदान करायला तर भांबळे साहेबांचे काय विकास काम केलेले तो तुमच्या गावात?
ते विकास करतं मोठे मोठे लोकांचा, घर आम जनताचा गरिबाचा होत नाही, पण आता गरिबाला काय चारा आहे,
तुमचा विकास नाही बी केला समजा तर तुम्ही त्यांनाच मतदान करणार आहे?
करावंच लागणार आम्हाला.
अच्छा, दुसरा कोणा मतदान तुम्ही करणार नाही?
नाही.
अच्छा, तुमच्या विधानसभेत बोर्डीकर बी आहेत विद्यमान आमदार मेघनादी, तुम्ही यांना मतदान करणार नाही?
नाही, आम्ही भांबळे साहेबाला करणार आहे.
सुरेश भाई, आपण काय सांगतील, आपल्या वालूर गावात कोणाची हवा आहे आणि आपण कोणाला मतदान करणार आहे?
कोणी काही म्हणलं आणि काही नाही तरी लास्ट त्याला मेघना दिदी बोर्डीकरच आमदार होणार. बस, विषय संपला. कोणी काही म्हणलं, कोणाला मतदान करणार, राष्ट्रवादी तुतारी फितारी तुतारी सगळी झोपली आता, झोपणारच आहे तुतारी.
बरं, दीदीनी केलेली विकास कामे काही सांगतील का आपण?
हां, केले ना, कामं बखळ केले त्यांना, अं, भरपूर कामं केले.
काय केले?
पुन्हा दिदी लयदा वालूरमध्ये बी आल्या. याच्या पहिल्यांदा दिदीच्या पहिल्यांदा विलासराव विजय माणिकराव भांबळे आमदार झालते, तर त्यानं काही आले बी नाही इतक्या वेळेस वालूरमध्ये, काहीच नाही. जितक्या वेळेस दिदी आले तितक्या वेळेस. तर याच्यात नाही माहीत निवडून येतील की नाही, पण एक हजार एक टक्केच निवडून येते आणि मेघना दिदी बोर्डी.
बरं, तुमच्या तुमच्या गा वालूर गावात कोणाची हवा आहे?
हवा हवा तर सांगता येत नाही.
नाही, सांगा तुमच्या, तुम्हाला कळेल ना मग कोणाची हवा आहे सध्या, प्रचार प्रचार कोणाचा चालू आहे?
प्रचार म्हणजे हे सगळे पोरं फिरे, हे सगळे बी जे पीलाच मतदान मारणार आहेत, आमच्यासारखे सगळे यंग पोरं. पुन्हा बरेच शेतकरी लोक बी बी जे पीलाच मतदान मारणार आहेत. असे भरपूर लोक बी जे पीला मतदान मारणार आहेत वालूरमधून. कोणी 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 बी असलं हवा गिवा काही कळणार नाही सध्या, पण सगळे लोक बी जे पीला मतदान मारणार एवढं मला माहीत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आता आपल्यासोबत शेख रसूलभाई आपले मत मांडतील. शेख रसूलभाई, काय सांगताल आपण जिंतूर विधानसभा निवडणुकीसंदर्भात आपण कोणाला मतदान करणार आहेत?
तर मित्र, जिंतूर सेलू मतदारसंघातून कार्यसम्राट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार विजयरावजी माणिकरावजी भांबळे साहेब यांचं भक्कम अशी साथ सर्व समाज बांधवांच्या वतीनं होत आहे आणि विजयरावजी भांबळे साहेब यांचं कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस खूप चांगल्या रीतीने त्यांनी कामं केली आहेत. एक धर्मनिरपेक्ष नेता, कामगारांचा नेता, कष्टकऱ्यांचा नेता म्हणून विजयदादा भांबळे साहेब यांच्यासोबत सर्व बहुजन समाज
पण आता परत भांबळे साहेबांनी केलेले काही विकास कामे सांगतील का आपण?
खूप चांगल्या रीतीने त्यांनी विकासाची कामं केली आहेत. शेतकऱ्यांच्या मालाचा भाव आणि इतर गोष्टी प्रत्येक क्षेत्रामध्ये विजयरावजी भांबळे साहेब यांचं मोलाचा वाटा आहे. एक धर्मनिरपेक्ष कार्य, मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी मोलाचं काम केलेलं आहे.
अ, युवा मतदार अक्रम मौलाना यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, अक्रमभाई, जिंतूर विधानसभाबद्दल आपण काय म्हणणार आहे? आपलं मतदान को- कोणाला आहे आणि जिंतूर तुमच्या जिंतूर विधानसभा निवडणुकीची तुमच्या वालूर गावात कोणाची हवा आहे?
आमच्या गावामध्ये स- <clears throat> यंदा <clears throat> इस वक्त जो है तो <clears throat> सबसे ज़्यादा हवा विजय मानिकराव भांबळे की है। और विजय मानिकराव भांबळे की पाँच साल पहले जो है तो वो आमदार थे, उस उस कार्यकाल में उन्होंने बहुत सारे काम किए, जैसे कि वालूर का सरकारी दवाखाना, पानी की टाकी और तीस के कीवी लाइट के काम किए। हर एक रास्ते, रोड, नल, पानी, इस तरह की बुनियादी सहूलत से उन्होंने जो है तो गांव के लोगों को आरास्ता और पैरास्ता किया। और हर घड़ी हर पल उनका नंबर जो है तो हर कार्यकर्ता के साथ रहा। जब भी कार्यकर्ता रात में दस बजे ग्यारह बजे अगर उनको फ़ोन लगा देता, उनकी समस्या को लेके वो तो हाजिर हो जाते। एम्बुलेंस हो, दवाखाने का काम हो, लाइन में लाइट लाइट और लोड सेटिंग का काम हो, इस तरह भांबळे साहब ने जो है तो बहुत काम किया। अब लोग जो है तो भांबळे साहब से अनगिनत सवाल कर रहे हैं, जबकि वो आमदार माजी है। सवाल तो जो है तो सत्ताधारियों से होना चाहिए, तो गिरे हुए आमदार से सवाल करना ये कोई निष्पक्ष, ये कोई अच्छी बात नहीं है। ये तो हमारा आर्थिक अपराध है। हम जो है तो गिरे हुए आमदार, जो कि माजी आमदार, उससे सवाल कर रहे हैं। हमको अगर सवाल पूछना चाहिए तो जो आमदार रनिंग सरकार में है, केंद्र में भी उनकी सरकार है और राज्य में भी उनकी सरकार है, उन्होंने जो है तो क्या किया? उन्होंने जो है तो महंगाई को बे बेलगाम कर दिया। हाँ, आज हम अगर मीठा तेल खरीदने जाए तो बाईस सौ रुपये डब्बा है। दाल, दही दही, पालक पनीर, छाछ, आटा और दूध के ऊपर तक उन्होंने जी एस टी लगाकर महंगाई से जो है तो जनता को अनगिनत जो है तो महंगाई से जनता को परेशान कर दिया, जिसके लिए जन जनता महंगाई से इत- इतरस्त है। और एकनाथ शिंदे की जो सरकार है, महा महायुति की सरकार, ये महायुति की नहीं, महाभ्रष्टाचारों की सरकार है। इसको जनता जो है तो आने वाले समय में बीस तारीख को सबक सिखाने वाली है। और पूरे महाराष्ट्र की जनता ने अपना मन बना लिया है कि महाविकास आघाड़ी के नेतृत्व में उद्धव बा उद्धव उद्धव ठाकरे, शरद पवार, उद्धव ठाकरे, शरद पवार, इस तरह के एन सी बी और शिवसेना ऐसे जो है तो मिल के महायुति और कांग्रेस जो है तो सरकार बना रही है और अपने बलबूते पे ये तो अपनी सरकार बनाएंगी। और उनकी कर, इन्होंने जो घोषणा दी है कि हमारी सरकार आने के बाद हम लाड़की बहन की जो पंद्रह सौ की जो योजना है उसको हम तीन हज़ार करेंगे। और जो हमारे किसान भाई है जिनकी सोयाबीन अब चार हज़ार रुपये से बिक रही है, हमारे किसान भाई बहुत परेशान हाल है, जिनकी सोयाबीन चार हज़ार और कपास छः हज़ार बिक रही है, वो सोयाबीन आज बहुत परे बहुत परेशान है। इसलिए किसानों की और गरीबों की और सबकी सरकार और सबके हक के लिए आवाज़ उठाने वाली महाविकास आघाड़ी की सरकार रहेंगी। और हमारे तालुके से विजय मानिकराव भांबळे विजय होने वाले, इसमें कोई दो राय नहीं है।
पण आपल्याला वाटतं का हे म- महाविकास आघाडीचे सत अ, सरकार सत्तेवर आल्यास हे जे ब- खाद्यपदार्थाचे भाव वाढलेले ते कमी होतील का?
आम्हाला नक्की गॅरंटी आहे की महाविकास आघाडीची सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये जे आमचे श्री शरदचंद्रजी पवार आहे, ते जे हे तर अर्थतज्ञ आहे, कृषी मंत्री आहे, त्यांना माहीत आहे की महागाई जे वरी गेलेली आहे त्यांना क क- कमी दरामध्ये आणावा. जे जी एस टी लावलेली खा खाण्य पि- पिणे और अन्न औषध अन्न अवशासन वस्तूवर जे जी एस टी लावलेली आहे, माणूस जर मेला बी तर त्याच्या कफन दफन और दफन विधीवर जी टेस्ट जी एस टी लावलेली आहे ते अंतिम नियंत्रणामध्ये आणणार आहे और महागाई कमी से कमी करण्यासाठी आमचे कार्यकर्ते ठाम आहे और नेते ठाम आहे और जगाला आम्ही दावून देणार आहे. महाराष्ट्र कोणत्या प्रगतीवर हे महाविकास आघाडी महायुतीनं नेलता, आता महाविकास आघाडी यांना कसं आणणार आहे, कसं कसं राबिणार आहे, हे सक्षम आहे. आणि आता तुम्ही येणाऱ्या का काळामध्ये बना मुख्यमंत्री महाविकास आघाडीचंच होणार आहे.
साहेब, विधानसभा निवडणूक संदर्भात आपण विजय भांबळे.
नाही, विजय भांबळेच. शंभर टक्के.
बरं, विजय भांबळेने काय केलेले विकास कामे?
हा, केले ना.
बरं, आपल्या जिंतूर विधानसभेत विद्यमान आमदार भाजपचे मेघना दिदी बी आहेत, वंचित बहुजनकडून सुरेशभाई नागरे आहे, त्यांना पण मतदान करणार नाही का?
मला फंड दिले ना त्यांना. नाही नाही, भांबळेच, ओनवे ओनवे भांबळे.
आज- आज तुम्हाला विश्वास आहे का ते निवडून येतील?
शंभर टक्के.
येतील निवडून.
नाही दिलं तुम्ही पन्नास हजार रुपये बक्षीस आपलं.
गुड.
नाही आले.
ठीक.
पाठवले.
अच्छा.
लाडका बहिणीला पैसे पाठवले आपल्या.
कोणाला मतदान करणार निवडणुकीत?
आता कमळाला.
कमळाला करणार.
हो.
बरं, तुमच्या निव- जिंतूर विधानसभा निवडणुकीत भांबळे साहेब आहे, सुरेश सुरेश भैया आहे.
असू द्या. हो, सगळे इथं.
त्यांना मतदान करणार नाही?
नाही, राहू राऊत भाई आपल्या कमळा कर.
कमळा करणार आहे.
आम्ही केलं त्याला मतदान, म्हणजे समजा आपलं आपलं व्हावं म्हणून.
अच्छा.
पण दिदी म्हणली की अ, तुला मी फंड देते एक.
अच्छा.
दिदीने काय मला फंड दिला नाही.
नाही दिलं. आपण आता य- यंदा जिं- जिंतूर विधानसभा निवडणूक कोणा मतदान करणार आहे?
भांबळेच.
भांबळे साहेब.
शंभर टक्के.
ते निवडून निवडून येतील?
शंभर टक्के.
बोल.
दीदी, मला तुम्ही काय फंड दिला नाही.
कोणी फंड दिलं नाही?
दीदीने दिलं नाही.
दिलं नाही. फंड कोणी दिलं आपल्याला, आपल्या गावाला?
गावाला कोणीच दिलं नाही. मी फंड मागू लागलो त्याला.
अच्छा.
सरपंच आहे गावचा.
अच्छा.
म्हणजे महेंद्र.
वालूर गावात आलेलो आहात. जिंतूर विधानसभा निवडणुकी संदर्भात आपण मतदारकडून त्यांची मत ऐकणार आहोत. अं, काय म्हणतात मामू, आपण अं, जिंतूर अं, विधानसभा निवडणुकी संदर्भात आपले गावात कोणाची हवा आहे आणि आपण कोणाला मतदान करणार आहे?
आम्ही मतदान जे आहे ना, विजय भा माणिकराव विजय भांबळे यांना बहुमताने निवडून आणणार आहे.
पण आपल्या अं, विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार बोर्डीकर सुद्धा आहेत, त्यांना आपण मतदान करणार नाही का?
अजिबात नाही.
अं, सुरेश भैया नागरे वंचित बहुजनकडून उभे असले त्यांना बीच नाही?
बिलकुल अजिबात करणार नाही की सध्या जे आहे वालूर शहरामध्ये, सेलू शहरामध्ये, जिंतूर शहरा शहरामध्ये विजय भांबळेची हवा आहे.
ते निवडून येतील?
ब- नक्की येतील.
मला त्यांनी केलेली विकास कामे काय आपण सांगतील का आपल्या गावात, वालूर गावात?
जुने जे आमदार होते तेव्हा निवडून आल्यानंतर त्यानं बरेच कामं केलेली आहे.
कोणते कामं केले?
द आपले शादीखाना केलेला आहे.
अच्छा.
अजून बरेच बरेच छोटे मोठे गावामध्ये, खेड्यामध्ये काहीतरी बरेच कामं केलेली आहे.
पण सध्या ते जरांगे पाटलांचा ओबीसी मराठा तो फॅक्टर चालला आहे, त्या मराठा फॅक्टरचा त्यांना काय फरक पडणार का भांबळे साहेबांना?
आजी काजीबात काय नाही.
सगळे टाकतील मराठा समाज, ओबीसी समाज शंभर टक्के करणार आहे.
हा, मग बिलकुल करणार, त्यालाच मतदान करणार आहे, विजय भांबळ्याला.
हा, आपल्या जिंतूर विधानसभा मतदारसंघात त्या आपल्या गाव वालूर गावात कोणाची हवा आहे आणि कोण निवडून येतील, आपल्याला कोणावर विश्वास आहे असा?
अं, वालूर गावामध्ये सध्या विजयरावजी भांबळे साहेबांचीच हवा आहे आणि हवा अशी कायमस्वरूपी राहणार आहे.
पण आपल्या विधानसभा क्षेत्रात विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर उभा आहे, आपण त्यांना मतदान करणार नाही?
नाही.
भांबळे समाज करणार आहे, भांबळे साहेबांनाच करणार आहे.
हो हो भांबळे साहेब.
मला भांबळे साहेबांनी केलेली काय विकास कामे आपल्याला सांगता येतील?
भांबळे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये वालूर गावाला जे काही रस्ते केलेले आहेत हे त्यांच्या काळातच झालेले आहेत. वालूर गावामध्ये वालूर ते चाटाणा रस्ता, इकडे प- मानवत रोडपर्यंत, वालूर ते मोरेगाव रस्ता हे भांबळे साहेबांनीच केलेला आहे. वालूर ते शे सेलू ते जिंतूर हा जे रस्ता आहे हे भांबळे साहेबाच्या काळामध्येच मंजूर झाला होता आणि त्यांनीच करून आणलेला आहे. पण मध्यंतरी जर महाविकास महायुती सरकार आल्यामुळे त्यांनी ते टेंडर रुकवण्यात आलं होतं. महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर त्यांनी ते टेंडर चालू करून पुन्हा हा रस्ता करून दिला. हे साहेबांच्या काळातच मंजूर झाला.
हा पठाण साहेब, जिंतूर सेलू विधानसभेतील निवडणुकी संदर्भात आपण आपलं मत काय, आपल्या वालूर गावात कोणाची हवा आहे आणि कोण निवडून येतील, आपला असा असा विश्वास आहे, आपलं मत काय आहे?
हवा इथं वालूरमध्ये तर हवा आहे बघा फक्त नागरे साहेबाची, आणि दोन हजाराची लीड नाही या वालूर शहरामध्ये आहे आणि आजूबाजूच्या खेड्यामध्ये बी सर्व चांगला प्रतिसाद आहे. यावेळेस निश्चितच बदल आहे. हे फक्त जुने जे माजी आमदार आहे हे नुसतं मुस्लिम समाजाला आश्वासनं दिलेले आहेत त्यांनी, क्या चढा मामू क्या चढा चाचा, ह्याच्या पलीकडे काहीच केलं नाही.
काहीच करणार
आडी आश्वासनाचे गाजरं दिले. आज बी लोक गेले होते त्यांच्याकडं तर ते म्हणाले मग निवडणूक के बाद देखूंगा, निवडणूक के चुन के आने के बाद देखूंगा. ह्याच्यामुळं इथं यहाँ पर सबसे ज़्यादा सुरेश नागरे साहब की हवा है और दो दो हज़ार की लीड है इस गांव में.
ते निवडून येतील आपल्याला विश्वास आहे.
की नक्की बदल होणार आहे, सेलू जिंतूरमध्ये बदल होणार आहे.
पण आपल्या विधानसभा क्षेत्रात विद्यमान आमदार बोर्डीकर आणि माजी आमदार भांबळे आपण दोन दोघांनाही मतदान करणार नाही.
नाही, ते तर आता जनता ठरवण, जनतेचं जनतेचा मूड हे सुरेश नागरेशी संबंधित आहे. सुरेश नागरेला चांगलीच नागरे साहेबाला इथं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे.
आता मराठा ओबीसीचं फॅक्टर चालला आहे आता, हा तर यावर सुरेशभाई नागरे काय फरक पडणार?
निश्चित निश्चित थोडा फॅक्टर आहेच आणि ओबीसी समाज त्यांच्या बाजूनेच आहे.
अच्छा, निवडून येणार ते.
बिलकुल बिलकुल.
आता आपल्या गावात वालूर गावात कोणाची हवा आहे आणि कोण निवडून येणार, तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
मेघना
मेघना दिदीला करणार आहे.
त्याला मतदान करणार नाहीत आम्ही.
नाही करणार त्यांना.
पहिली होती हवा, आमदार आहेत रनिंगचे.
आता आता सध्याला तुम्ही कोणाला मतदान करणार?
आता आम्ही भांबळे साहेबाला करणार आहे.
भांबळे साहेबाला करणार.
हा,
पण भांबळे साहेबांनी केलेले काय विकास कामे आपण बोलतील का?
त्याला पहिल्यापासून लय केलेत का रे.
कोणते काम केले? अच्छा.
हा, आमच्या गावासाठी यासाठी आम्हाला भरपूर सर.
जिंतूर विधानसभा निवडणुकी संदर्भात तुमच्या वालूर गावात कोणाची हवा आहे आणि कोणी निवडून येतील, आपलं मतदान कोणाला आहे?
सुरेश भैया नागरे.
ते येतील शंभर टक्के येतील.
शंभर टक्के वालूरमधून कमीत कमी दोन अडीच हजारच्या लीड नाही येतील.
पण पण आपल्या ह्या विधानसभा क्षेत्रात विद्यमान आमदार बोर्डीकर आणि माजी आमदार भांबळे हे दोघाही उभे, आपण दोघांना मतदान करणार नाही.
याच्या पहिले केलेले आहे त्यांना, पण आता नवीन चेहरा आम्हाला वाटत,
अच्छा. बरं, का सुरेश भाईच का आपण मतदान करतात?
आम्हाला चांगले वाटले ते.
काय विकास कामे का आपण त्या निवडून आल्यावर करतील अशी आशा आहे, अपेक्षा आहे, अपेक्षा आहे.
हा, अपेक्षा आहेत, अपेक्षा आहेत, खूप अपेक्षा आहेत आम्हाला.
ठीक आहे, बोला साहेब तुम्ही का
आम्हाला काय नाही, दोन्ही आमदार आम्हाला काय आता आम्हाला काय बोलायचं तिथं? दोन्ही आमदार आम्हाला पसंतच नाहीत.
नाही, तुम आपला मतदान मतदान कोणाला करणार आहे आपण?
आम्ही नागरेला करणार, सुरेश नागरेला.
नागरिक करणार आहे, ते निवडून येतील,
येतील ना, शंभर टक्के येतील.
सुरेश भाई नागरे
त्यांना मतदान करणार आपण.
कोई करेंगे हम.
हा, विद्यमान आमदार बोर्डीकर, माजी आमदार भांबळे आपण मतदान करणार नाही, सुरेश नागरे करणार आहे, ते निवडून निवडून येतील, आपल्याला विश्वास आहे.
नागरे नागरे सुरेश भाई ना शंभर टक्के.
बरं, नागरे भैयासोबत मुस्लिम समाज, सगळे मुस्लिम समाज आहे, इतर ओबीसी समाज, मराठा समाज, ते निवडून येतील.
आहे आहे काय हां ते पण आहे, येते शंभर.
वालूर भांबळे साहेब येईन.
भांबळे साहेबांनी तुमचं मतदान भांबळे साहेबांना करायला तुम्ही मग का करायला भांबळे साहेबांना?
हो,
भांबळे साहेबांनी काय विकास विकास के काम?
भांबळे साहेब बा भांबळे साहेब गावाचा विकास करीन.
अच्छा अच्छा, भांबळे साहब ने तरक्याती काम आपके गांव में क्या किए जिसकी वजह से आप मतदान क्या क्या करें?
हाँ हाँ, पहले क्या शादी खाना बनाए और समझो रोड़ा वो बनाए.
हाँ, और अच्छा, ये विधानसभा निवडणूक में विद्यमान आमदार बोर्डीकर भी है, सुरेश भैया नागरिक वंचित आघाड़ी से, उनको आप मतदान नहीं करने वाले?
नहीं नहीं, भांबळे साहब.
ठीक, अच्छा, त्यांना
माणिकराव भांबळे तुतारी हेच शंभर टक्के निवडून येतील.
त्यांना मतदान करणार.
हां, लोकाला वाटायला कोण येईल, वालूरच्या हिशोबानं बोलायलेत, पण वालूरच्या हिशोबानं नाही, आम्ही दोन तालुक्याचं पाहिलो. विजय भांबळे.